Hello friend, job by study चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक नवीन अपडेट बघणार आहोत. आजचं जे अपडेट असणार आहे ते पोलीस भरती, पोलीस पाटील भरतीबद्दल असणार आहे आणि पोलीस पाटील भरतीबद्दलचे जे लास्ट अपडेट असणार आहे ते असणार आहे, आपण बघू शकता. आणि आपण बघू शकता, आपण सगळी काही माहिती ऑलरेडी सविस्तर माहिती बघितलेली आहे चॅनलवर. तर मुलाखतीचं सुद्धा आपण बघितलेली आहे डेट वगैरे. आणि ज्यांचं आता सिलेक्शन झालं आहे तात्पुरतं, आपण बघू शकता, तात्पुरती ज्यांची निवड झाली आहे त्यांची लिस्ट आपण बघणार आहोत. आणि ती उपविभागामार्फत जी जी काही यादी असणार आहे तर ती यादी आपण आपल्या चॅनलवर बघणार आहोत. तर यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला आणि आपल्या मित्रांनासुद्धा ही माहिती पोहोचवा. खूप इम्पॉर्टंट असं अपडेट आहे. ज्यांची कोणची निवड झालेली आहे तात्पुरती, याच्यात दिलेलं आहे, तात्पुरती निवड झालेली आहे, त्याच्याबद्दल आपण सगळी काही माहिती डिटेलमध्ये बघणार आहोत. आपण बघू शकता ती तात्पुरती आपण त्याची यादीसुद्धा आता बघणार आहोत. आपण बघू शकता त्यामध्ये काय आहे तर आपण बघू शकता याच्यामध्ये ऑफिशियल पेज आहे. तर जालना विभागाची जी तात्पुरती निवड यादी आहे, परतूरची पण आहे, आपण बघू शकता परतूर विभागाची आहे, अंबड विभागाची तात्पुरती यादी आहे. त्याच्यामध्ये सगळे काही गावाचे नाव आहे आणि ज्या तालुक्यामध्ये जेवढा पण तालुका आहे त्याच्यामध्ये त्याचे सगळे नाव आहे त्याच्यामध्ये आपण बघू शकता. भोकरदन विभागाची जी तात्पुरती यादी निवड यादी आहे तीसुद्धा आहे, त्याच्यामध्ये निवड यादी दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपलं म्हणजे ज्यांचं निवड तात्पुरती झालेली आहे त्यांचं निवड आहे आणि डॉक्युमेंट्स वगैरे काय लागणार आहे पुढं समोर व्हेरिफिकेशनला त्याच्याबद्दलसुद्धा माहिती आपण बघणार आहोत. तर आपण बघू शकता जालना विभागाची तात्पुरती यादी निवड आपण ओपन करून बघू, आपण बघू शकता. तर ही अशी ओपन यादी आपण बघू शकता खाली आणि याच्यामध्ये सूचना दिलेली आहे ती बघू शकता आपण. इथं जे उपविभागीय अधिकारी आहे कार्यालय जालन्याचे आहे आपण बघू शकता आहे आणि त्यांनी इथं माहिती दिली आहे 19/10/2025 रोजी दिली आहे, आपण बघू शकता इथं डेट दिलेली आहे. आणि यामध्ये काय लिहिलेलं आहे आपण बघू शकता, सादर यादी नाव समज शहरा दिलेला आहे आणि रिमार्क दिलेले आपण बघू शकता. तात्पुरती सिलेक्शन झालेलं आहे आणि त्यांना सगळे काही डॉक्युमेंट्स पोलीस मार्फत जे चारित्र्य प्रमाणपत्र आहे, कॅरेक्टर सर्टिफिकेट वगैरे ते त्यांना सादर करावं लागणार आहे. वैद्यकीय तपासणी सादर करावं लागणार आहे आणि लहान कुटुंब असल्याचे प्रमाणपत्रसुद्धा सादर करावं लागणार आहे आणि त्यानंतर त्यांचं निवड होणार आहे, अंतिम निवड त्यांची होणार आहे. आपण बघू शकता खाली पण लिहिलेलं आहे, खाली पण आपण गावाचे नाव बघू शकता. बुटेगाव तालुका बदनापूर या गावातील दोन्ही उमेदवारांना समान गुण मिळालेले आहेत, त्यांची अंतिम निवड शासकीय नियमानुसार होणार आहे. आपण बघू शकता ज्यांना समान गुण मिळालेले आहेत त्यांची लास्ट निवड जी असणार आहे ती शासकीय नियमानुसार होणार आहे, वयानुसार किंवा जे वय ज्यांचं जास्त आहे त्यांना हे पद भेटणार आहे. याच्याबद्दल आपण सगळी काही माहिती आपण बघितलेली आहे आणि ही माहिती आपण डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये बघणार आहोत, लॉंग व्हिडिओमध्ये. तर चॅनल.